अभंगाची निर्मिती केली असावी. त्या काळात धर्माचं पालन होत नव्हतं का? निश्चितच महाराज, त्या काळामध्ये धर्माचं पालन होत नसावं, म्हणून तर तुकोबारायांनी उपदेश करावा धर्माचे पालन. मग होता कोणता काळ तो? कोणता काळ होता? काळ होता 16व्या शतकाचा. आणि पाच सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थै थैया नाचत होत्या. एकूण आदिलशाही, एकूण निजामशाही, मोगल, सिद्दी, डच, इंग्रज, पोर्तुगीज या महाराष्ट्राच्या उरावर थै थैया नाचत होते. गावाचे गावं लुटली जात होती, गावाचे गावं पेटली जात होती, लुटलं जात होतं सर्वस्व आणि लुटली जात होती आया बहिणींची अब्रू. अभिमान तर सोडाच, स्वाभिमान सुद्धा सावकाराच्या पदरी गहाण पडला होता. आणि अशा वादळ वाऱ्यात जिजाऊ रूपी ज्योत सदैव तेवत होती. मनामध्ये विश्वास होता, धैर्य होतं, साहस होतं, सामर्थ्य होतं. 18 पकड जातीचं आणि 12 बलुतेदाराचं स्वराज्य उभं करायचं, पण करणार कसं, कुणाच्या भरोशावर? कोण होतं सोबतीला? आणि यावेळेस मासाहेब जिजाऊ 5 महिन्याच्या गरोदर आहे. तत्कालीन परिस्थितीत शहाजी राजानं निजामशाही सोडली आणि आदिलशाहीची आली. आणि त्याच मोगलशाही आणि आदिलशाहीनं त्याच वेळेस त्या निजामशाहीवर आक्रमण केलं. लहानसा मूर्तिजा मारला, निजामशाही बुडवली. आणि आता मात्र शहाजी राजांचा नाईलाज झाला आणि शहाजी राजांना पुन्हा एकदा आदिलशाहीची चाकरी स्वीकारलावं लागली. आज याची चाकरी तर उद्या त्याची चाकरी. सांगा ना तुम्हीच, रक्त सांडल्याशिवाय मिळणार होती कशी? कशी मिळणार होती जहागिरीची भाकरी? पण त्याच वेळेस विजापूर दरबार तुडुंब भरला आणि बादशाह बोलता झाला, शहाजी, शहाजी तो बगावतखोर है, क्या किया जाए वजीर आला. आणि तसा वजीर बोलता झाला, हुजूर, उसे यहाँ महाराष्ट्र में रखना उचित नहीं होगा. फिर क्या किया जाए? क्या किया जाए उस बगावतखोर शिवा का? हुजूर, अगर शाहजी राजे यहाँ रहेंगे तो फिर से बगावत करेंगे. फिर क्या किया जाए? क्या किया जाए? हुजूर, इसे कर्नाटक भेजा जाए. बहुत खूब, इसे कर्नाटक ही भेजा जाए, उसे कर्नाटक ही भेजा जाए. पत्र शहाजी राजांच्या हातात पडलं आणि आता मात्र शहाजी राजांना महाराष्ट्र सोडून कर्नाटक प्रांती जायचंय. शहाजीराजे विचार करते झाले, अशा अवघडलेल्या अवस्थेत राणी साहेब जिजाऊंना ठेवावं, पण ठेवावं कुठं? एकही स्थान सुरक्षित उरलं नव्हतं. जिकडून तिकडून अन्याय, अत्याचार, अधर्माचा स्तोम माजला होता. कुठं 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 ठेवावं? आणि त्याच वेळेस शहाजी राजांच्या डोळ्यासमोर उभा राहिला जुन्नर मावळा चाजावाचा गड, गड शिवनेरी. आठही बाजूंना प्रशांत प्रशस्त मंदिर आहे. दऱ्या डोंगराचा आहे, कड्या कपारीचा आहे, घनदाट जंगलांचा आहे, नाना घाटाने गजबजलेला आहे, काळ्या भोर मातील डौलदारपणे विराजमान झालेला गड शिवनेरी.
आणि गडाचे गडकरी विजय सुधोजी विश्वास शहाजी राजानं मासाहेबांची रवानगी शिवनेरी किल्ल्यावर केली आणि शहाजी राजे कर्नाटक प्रांती रवाना झाले. दिवसामागून दिवस जाऊ लागले. मासाहेबांनी भल्या पहाटे उठावं, शिवाई देवीच्या मंदिरात जावं, देवीची पूजा अर्चा प्रार्थना करावी, तासन तास त्या मंदिरामध्ये आईला साकडं घालत बसावं. रोज कुठली ना कुठली खबर मासाहेबांच्या कानावर येत होती. आज असं झालं, उद्या तसं झालं. आणि एके दिवशी मासाहेब जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या मंदिरात बसल्या होत्या. दुपारची वेळ रखरखता ऊन झालं आणि बराच वेळ झाला म्हणून मासाहेब गडावर आल्या नाही. म्हणून गडाचे गडकरी विजय सुधोजी विश्वास यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई गडावरून पाय उतार झाल्या. दुपारची वेळ झाली. मासाहेब शिवाई देवीच्या मंदिरात बसल्या होत्या आणि अचानक अचानक दूरवरून कुठून तरी केविलवाणी किंचाळी मासाहेबांच्या कानावर पडली. आई ग, आई, आई, वाचवा, वाचवा, कुणीतरी वाचवा. आणि मासाहेबांच्या काळजात शब्द घुसले. कुणाची असेल केविलवाणी किंचाळी. मासाहेबांच्या पायाखालची जमीन सरकली, सारं शरीर थरारलं आणि अवघडलेल्या अवस्थेमध्ये धपापल्या उरानं मासाहेब एक एक पाऊल टाकत टाकत त्या दिंडी दरवाजाजवळ आल्या. मासाहेबांना पाहून लगबगीनं लक्ष्मीबाई पुढे आल्या. दिंडी दरवाजाजवळ हात करून म्हणाल्या, अवघडलेल्या अवस्थेत पोटूशा हायसा राणी साहेब तुम्ही, आणि कुठं निघाल्या, कुठं निघाल्या अशा वक्ताला. आणि मासाहेबाई म्हणावं, लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई बाजूला व्हा, कुण्या तरी एका कोवळ्या लेकराच्या आबरूला धोका आहे, जायला हवं नाही तर तिच्या आबरूची लखतर वेशीवर टांगली जाईल, लक्ष्मीबाई बाजूला व्हा. पण लक्ष्मीबाई बाजूला व्हायला तयार नाही. आणि लक्ष्मीबाईनं म्हणावं, आऊसाहेब, अहो कोणत्या कोणत्या लेकराची आबरू तुम्ही वाचवता, हे दिवसागणिक रोजचं झालं आऊसाहेब. इथल्या तरण्या ताट पोऱ्या पुरींचं रूप सौंदर्य, इथल्या सुना बाळ्या लेकींचं रूपड जणू श्राप ठरावा महाराष्ट्राच्या मातीला. आऊसाहेब, अजून 8 दिवस नाही झालं हो, एक तरणी ताठी पोर लगीन करून शान म्हण काय गावात आली, पण लहानशा नंदीला सोबत म्हणून घराच्या बाहेर पडली. पण त्याच वेळेस यवनांची टोल धार आली आणि त्यातल्या एका हैवानानं त्या लेकराला पाहिलं, तिचं रूपडं पाहिलं, त्या लेकराला कळून चुकलं आता आपल्या आबरूची लखतर वेशीवर टांगली जाणार. अरे धावत धावत निघाला लेकरू, घरात घुसलं, आतून दार लावला, हैवानाला रिकिवीत पाय उतरला, खाली उतरला, धावत धावत दाराजवळ आला, धाड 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 लात मारली दाराला, दार तोडलं, आत घुसला, पाहिलं त्या लेकराला, धरला तिचा हात, ओढला बाहेर फरफटीत सगळ्यांसमोर, घेतलं तिला टाकलं घोड्यावर, नेली रानोमळ भोगली आणि केविलवाल्या किंचाळा हादरत राहिलं त्या लेकरू. अरे त्या आवाजानं थरारला महाराष्ट्र, भेदरला शिवनेरी आणि भयभीत झाला मातेचा कणन कण औसाब, मातेचा कणन कण. मासाहेबांचं काळीज जर झालं. डोळ्याला काही पावत नव्हतं, कानाला काही ऐकवत नव्हतं, मनाला काही समजत नव्हतं. जिकडून तिकडून अन्याय, अत्याचार, अधर्माचं स्तोम माजलं. लक्ष्मीबाई, यापासून कोणी वाचवणार नाहीच का हो? यापासून कोणी वाचवणार नाहीच. आणि मासाहेबांनी म्हणावं, मासाहेबांनी म्हणावं, यापासून कोणी वाचवणार नाहीच. आणि लक्ष्मीबाईने म्हणावं, आऊसाहेब, आता तुमच्या पोटातला त्यो पोर, त्यो पोर साक्षात देवाचं रूप घेऊन जन्माला येईल ना, त्याच वेळेस आता या हैवानांचा सर्वनाश होईल, सर्वनाश होईल. ती घटना घडते ना घडते तोच काही दिवस निघून गेले आणि मासाहेब पुन्हा एकदा त्या शिवाई देवीच्या मंदिरात रोज पहाटे उठायच्या, तासन तास त्या देवीच्या समोर आसव ढाळायच्या. केव्हा येईल भगवंत, केव्हा घेशील तू अवतार? डोळ्यातून टप टप अश्रू उघळत होते. आणि त्या दिवशी अचानक दुपारची वेळ झाली आणि अचानक अचानक एक हेर धावत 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 आला. दूरवरून ओरडता झाला, दूरवरून ओरडला, मासाब, मासाब, मासाब. मासाहेबांच्या पायाखालची जमीन सरकली, सारं शरीर थरारलं. कुणाचा असेल आवाज, कोण असेल तो, कुणाचा असेल आवाज? आणि पाहता पाहता तो हेर मासाहेबांसामने आला आणि मुजरा करत म्हणाला, आऊसाब, आऊसाब, घात झाला आऊसाब. मासाहेबा म्हणावं, काय झालं बाबा, का रडतोस, का तुझ्या डोळ्यात आसव दाटले? आणि त्यानं म्हणावं, मासाब, लय वंगाळ झालं हो, लय वंगाळ झालं. काय झालं बाबा? मासाब, माझ्याच्यानं सांगवल्या जायचं नाही, तुमच्यानं ऐकवल्या जायचं नाही, एवढं एवढं वंगाळ झालं. अरे बाबा, काय वंगाळ वंगाळ लावलं, झालं तरी काय सांग आता. आणि त्यानं म्हणावं, मासाब, मासाब, माझ्याच्यानं नाही नाही सांगवलं जायचं, माझ्याच्यानं, माझ्यात तेवढी हिंमत आहे. आणि मासाहेबांनी म्हणावं, अरे लखोजराव जाधवांसारख्या शूरवीरांची कन्या आहोत आम्ही, जाधवरावांचं रक्त सळसळतं आमच्या शरीरामध्ये, शहाजीराजांच्या शूरवीरांची धर्मपत्नी आहोत, झालं तरी काय सांग बाबा. आणि त्या हेरानं म्हणावं, मासाब, तुमचं वडील, तुमचं वडील. आणि मासाहेबांनी म्हणावं, आमच्या आबासाहेब, काय झालं आमच्या आबासाहेबांना, काय झालं सांग बाबा. आणि हेराने म्हणावं, मासाब, माझ्याच्यानं नाही नाही सांगवल्या जायचं, मासाब, माझ्याच्यानं नाही सांगवल्या जायचं. आणि मासाहेब म्हणाल्या, सांग झालं काय?
आणि हेरांना सांगा, मासाब तुमचं वडील लखुजराव जाधव, सोबत तुमचं दोन भाऊ आटलोजी राघोजी, तुमच्या भावाचा मुलगा यशवंतराव त्या निजामशाहीच्या दरबारात त्या बादशाला कुरणे साथ कराय म्हणून शान काय गेला. त्याच वेळेस बादशाह उठला, डोळ्यांची इशारा झाली, थोडासा हसला, दरबाराच्या बाहेर गेला आणि त्याच वेळेस यवनाच्या लखलखत्या समशेरे निघाल्या. सपा सप सपा सप वार झालं. हडाची काढ रक्ताचं पाणी करून ज्यांनी देवगिरी उभा केला तोच देवगिरी आज जाधवरावांच्या रक्तानं न्हावून निघाला. न्हावून न्हावून निघाला. मासाहेबांचं काळीज जर्र झालं. अरे लवाऱ्याच्या भात्यासारखं धडधडू लागलं, झाडावर उडणाऱ्या पाखरासारखं फडफडू लागलं. आणि मासाहेब उद्गारत्या झाल्या, हे पंढरीश पांडुरंग परमात्म्या, तू म्हणतोस ना ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, धर्म संकटात सापडला जातो, त्या त्यावेळेस तू कुठल्या ना कुठल्या रूपात प्रगट होत असतो. मग प्रभू श्रीरामचंद्राच्या रूपाने असू द्या, नाहीतर भगवान गोपाल कृष्णाच्या रूपाने असू द्या, नाहीतर माझ्या उदरातून येणाऱ्या या बाळाच्या रूपाने असू द्या. आता या वेळेला, या काळाला, या क्षणाला एका लढभया योद्ध्याची, एका पराक्रमी पुरुषाची गरज आहे. तू म्हणतोस ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मजं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. युग युगातून एखादा युग प्रवर्तक येत असतो. मग हे पांडुरंगा, हे शिवशंकरा, ये आणि घे माझ्या उदरातून जन्म. मासाहेबांचे दिवस भरत आले. गडाचे गडकरी विजय शुधोजी विश्वास यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई मासाहेबांकडे आल्या आणि मासाहेबासनी म्हणाल्या, आऊसाहेब पोटुशी हायसा तुम्ही, तुम्हासनी डोहाळ नाही कावं लागलं, काही खावंसं नाही वाटत, चिंचा आवळे कैऱ्या बोरे काही खावंसं नाही वाटत, तुम्हासनी डोहाळ नाही का लागले? आणि तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे डोहाळे आणि डोहाळे, कसले डोहाळे? तार दिवशी मासाहेब उठून उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं ताई, आणि जशी वीज कडकडावी तशा कडाडल्या सौदामिनी राणी साहेब जिजाऊ. लक्ष्मीबाई, आम्हाला डोहाळे लागले पण कसले म्हणून सांगू, असं वाटतं लखलखती समशेर घ्यावी, समशेर बयान करावी, चिरटोप घ्यावा, परिधान करावा, चिलखत घालावं, वाघरावर बसावं, रिकिबीत पाय अटकावा आणि टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर. जो माझ्या आया बहिणीनं उचलून नेतो
त्याचं शिर धडा वेगळं करावं, खांडोळी खांडोळी
खांडोळी करावी त्याची.
डोहाळे लागलेत मला त्याचे, डोहाळे लागलेत मला त्याचे. मासाहेब ताडदिशी उठल्या, शिवाय देवीकडे गेल्या, पदर पसरला, साकडं घातलं आणि नतमस्तक झाल्या त्या शिवाय देवीला उद्गार त्या झाल्या, हे अंबिकरण चंडिके वरदायनी वरदान दे, उन्मत्त हे सिंहासने चिरफाड न्यामज पुत्र दे. हे आई शिवाय देवी, मला असा पुत्र दे जो शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करील, कामकऱ्यांचं राज्य निर्माण करील, बहुजनांचं, 18 पकड जातीचं, 12 बलुतेदाराचं, सर्व धर्मियाचं स्वराज्य उभं करील, असा पुत्र मला तू दे. आणि जणू काही मासाहेबांचं गाऱ्हाणं त्या शिवाय देवीनं ऐकलं आणि दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या मोशीत आणि जिजाऊंच्या कुशीत यवनांचा कर्दन काळ, हिंदवी स्वराज्याचा शिवसूर्य छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. शिवाई देवी पावली आणि शिवाई देवीचा आशीर्वाद म्हणून नामकरण झालं शिवाजी. शिवाजी ही तीन अक्षर नाहीये. शी म्हणजे शिकावं कसं, वा म्हणजे वागावं कसं आणि जी म्हणजे जिंकावं कसं. आयुष्यात किती मोठं संकट आलं तर त्या संकटात शिकावं काय, त्या संकटात वागावं कसं आणि त्या संकटावर मात करून जीवन जिंकावं कसं, जगण्याचा मंत्र शिकवणारी तीन अक्षरी संजीवनी म्हणजे शिवाजी. लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापून शिवकल्याणकारी राजे छत्रपती झाले, छत्रपती झाले. आशीर्वाद मार्गदर्शन जगद्गुरु तुकोबारायांचं. पण ही पुण्याई होती कुणाची?
माझ्या जिजाऊची पुण्याई काशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई काशी आली व फळाला, जो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, जो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, जो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, हॅलो, बापाचा बाप राजा शिवबा ओ माझ्या जिजाऊची काशी
जन्मला. पुण्याई आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई
काशी आली व फळाला, जो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, जो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, जो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, राजा शिवबा जन्मला,
राजा शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी की जय. धर्मवीर संभाजी
महाराज की जय.
लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापन शिवकल्याणकारी राजे छत्रपती झाले. आशीर्वाद आणि मार्गदर्शन जगद्गुरु तुकोबारायांचं होतं. खर तर राजे छत्रपती 14 वर्षाचे झाले त्यावेळेस लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात आले आणि जगद्गुरु तुकोबारायांचं अभंगवाणी सुरू झाली. आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात माझ्या राजांना उपदेश करावा. राजे, अन्याय अत्याचार अधर्माचं स्तोम माजला असताना, आया बहिणींच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात असताना, बेस धर्म संकटात सापडला असताना त्याविरुद्ध बंड करणं, लढाई करणं हे कर्म तुमचा, हा धर्म तुमचा. राजे, राजे एक लक्षात ठेवा, आमच्या हातात पवित्र वीणा, आमच्या मस्तकी गोपीचंदनाचा टिळा, आमच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळा आणि मुखात विठ्ठल नामाचा चाळा राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर राजे तुमच्या हातात तलवारी हवीच. आम्ही भक्तीच्या मार्गे जनकल्याण साधू, तुम्ही शक्तीच्या मार्गे जनकल्याण साधा. मार्ग वेगवेगळे पण दिशा ध्येय एकच, लोकमाणसांचं कल्याण. राजे तुम्हाला काय करायचंय? लोकमाणसाच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवायचंय. राजे तुम्हाला छत्रपती व्हायचंय. तत्कालीन परिस्थितीत राजे झाले, बादशाह झाले, सुलतान झाले, आलमगीर झाले, पण छत्रपती फक्त एकच, माझे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी लोहगावमध्ये कासोट्याच्या मंदिरात राजे छत्रपती 14 वर्षाचे होते त्यावेळेस छत्रपती ही पदवी बहाल केली. आणि माझ्या तुकोबारायांच्या मुखातून शब्द म्हटले, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे गे. राजे तुम्हाला काय करायचंय? राजे तुम्हाला धर्माचं पालन करायचंय. नुसतं धर्माचं पालन नाही, करणे पाखंड
अखंडना करणे पाखंड
खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड. हरी धर्माचे पालन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन
खंडन करणे
करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन.